नमस्कार महिला भगिनींनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. महिला भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील भाजपची भूमिका ऐकून महिलांचा संताप अनावर झाला. अनेक लाडक्या बहिणी ढसाढसा रडल्या. तर नेमकी बातमी काय आहे आणि नेमकं भाजपची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील काय भूमिका आहे, तर या याबाबत सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्याचबरोबर सहावा हप्ता हा मिळेल किंवा नाही आणि मिळेल तर तो नेमका किती मिळणार आहे आणि आपल्याला एकवीसशे रुपये मिळत असेल तर ते नेमके कधी मिळणार आहे याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो पूर्ण बघा तरच आपल्याला लाडक्या बहिणींच्या संवेदना कळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, मला माहित आहे की महिलांचा संताप आता अनावर झालेला आहे. भाजपने जी काही भूमिका मांडलेली आहे तर ती भूमिका निश्चितच महिला भगिनींना त्रास देणारी आहे, संकटात टाकणारी आहे आणि महिला भगिनींची चिंता वाढवणारी आहे. तर नेमकी ती बातमी काय आहे ते ते बघूया आपण. तर बघा लाडक्या बहिणींनो, ही जी काही बातमी आहे देशोन्नती न्यूजपेपरमध्ये आलेली बातमी आहे आणि लाडक्या बहिणींना वाढ मिळणार, परंतु नेमकी ती वाढ कशी असणार आहे आणि ती वाढ कधी मिळणार आहे तर याबाबत भाजपचे वरिष्ठ नेते माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे मीडियामध्ये, तर ते बघितल्यानंतर निश्चितच ते ऐकून सगळ्या लाडक्या बहिणींना रडू आलं आणि काही लाडक्या बहिणी तर ढसाढसा रडू लागल्या. तर लाडक्या बहिणींनो, ती बातमी काय आहे तर ते बघूया आपण एकदा. तर बघा लाडक्या बहिणींनो, विधानसभा निवडणुकीत महिलांनी महायुतीला भरभरून मतदान केलं. लोकसभा निवडणुकीत पानिपत झाल्यानंतर महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू केली. तर आपल्याला माहित आहे लाडक्या बहिणींनो की लोकसभेच्या ज्या काही निवडणुका होत्या तर त्या निवडणुकीमध्ये महायुतीचा दारुण पराभव झालेला होता आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या आणि या निवडणुकामध्ये आपला विजय व्हावा, परत महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता यावी म्हणून महायुतीने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आणली आणि या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या महिलांच्या बँक खात्यात महिन्याला पंधराशे रुपये जमा होऊ लागले. महायुतीच्या विजयात ladki bahin yojana महत्त्वाची ठरली. सरकार पुन्हा सत्तेत आल्यास पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देऊ असे आश्वासन देण्यात आले होते. यावर आता भाजपचे नेते माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी भाष्य केलेले आहे.
तर बघा, महायुतीने निवडणुकीच्या काळामध्ये जे काही वचननामा आणलेला होता तर त्या वचननाम्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की लाडक्या बहिणींचे हे जे काही पैसे आहे या योजनेचे तर त्यामध्ये वाढ करून पंधराशेचे आम्ही एकवीसशे रुपये देऊ. तर ते केव्हा देऊ, जर आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर. तर आता भाजपचे जे काही वरिष्ठ नेते आहे, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी जे काही भाष्य केलेलं आहे तर ते बघूया आपण. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना मिळणारे पैसे शंभर टक्के वाढणार असल्याचे मुनगंटीवार यांनी एका मुलाखतीत सांगितले. आम्ही पंधराशेचे एकवीसशे रुपये केले, नाहीतर देशभरात होणाऱ्या सगळ्या निवडणुकामध्ये याचे उदाहरण दिले जाईल. आम्ही शब्द पाळला नाही असे देशभरात सांगण्यात येईल. मी या संदर्भात मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे. आपण आपल्या शब्दावर ठाम राहून तो खरा करून दाखवायला हवा. जाहीरनामा समितीचा चेअरमन मीच होतो, त्यामुळे संकल्पपत्रातील घोषणा आम्ही नक्कीच पूर्ण करू असे मुनगंटीवार यांनी मुलाखतीत म्हटलेले आहे. त्यानंतर बघा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे की लाडक्या बहिणीनं सुधीर भाऊ मुनगंटीवार पुढे काय म्हणालेले आहे, तर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात येणाऱ्या प्रत्येक महिलेला एकवीसशे रुपये देण्याची राज्याची क्षमता आहे. आता ही वाढीव रक्कम नेमकी कधी द्यायची त्याचा निर्णय सरकारला घ्यावा लागेल. जानेवारीपासून रक्कम वाढवायची की जुलैपासून याचा निर्णय घेण्यात येईल. आम्ही योजनेची सुरुवात भाऊबीजेपासून केली होती, त्यामुळे आम्ही एकवीसशे रुपये पुढील भाऊबीजेपासून देऊ शकतो अशी शक्यता मुनगंटीवार यांनी सांगितली. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला या ठिकाणी भाजपची जी काही भूमिका आहे तर ती दिसून येईल की लाडक्या बहिणींना आता हे जे काही एकवीसशे रुपयाची वाढ मिळणार आहे तर ती साधारणतः येणाऱ्या भाऊबीजेपासून वाढ होण्याची शक्यता आहे. तर लाडक्या बहिणींनो, हे स्टेटमेंट ज्यावेळेस मीडियामध्ये आलेलं आहे त्यानंतर अनेक लाडक्या बहिणी ढसाढसा रडू लागल्या आणि त्यांचा संतापही अनावर झाला. का तर विधानसभा निवडणुकीमध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री eknath shinde यांनी स्टेटमेंट दिलेलं होतं की आम्ही जर पुन्हा सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींचे हे जे काही पंधराशे रुपये आहे तर त्याच्यामध्ये वाढ करून ते ते एकवीसशे रुपये करूया करणार आणि हे जे काही पैसे आहे एकवीसशे रुपये म्हणजे डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो नोव्हेंबरमध्येच दिला जाईल, अशा प्रकारचं वचन त्यांनी अनेक सभामध्ये लाडक्या बहिणींना दिलेलं होतं. परंतु आता या ठिकाणी आपल्याला असं दिसून येईल की महायुतीच्या नेत्यामध्ये एक वाक्यता दिसत नाही आणि नेमकं Ladki Bahin Yojana ही पुढे कंटिन्यू ठेवायची की नाही, तर या संदर्भात सुद्धा अनेक जे काही महायुतीचे नेते आहेत तर त्यांच्यामध्ये संभ्रम होताना दिसून येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना खरं तर एक दुःख झालेलं आहे की महायुतीला त्यांनी भरभरून असं मतदान केलं, त्यानंतर महायुतीच्या पाठीशी उभ्या राहिल्या, त्यामुळे महायुतीचा या ठिकाणी विजय झालेला आहे. आणि आता मात्र आपल्याला दिसून येईल की महायुतीचे जे काही वेगवेगळे नेते आहे तर ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही स्टेटमेंट देत आहे तर ते ऐकून लाडक्या बहिणींना रडू कोसळलं आणि त्यांचा फक्त निवडणुकीसाठी वापर झाल्या झालेला आहे, तर अशी भावना अनेक लाडक्या बहिणीच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे पुनश्च एकदा जे काही नवीन सरकार या ठिकाणी स्थापित होणार आहे तर त्यांनी लवकरात लवकर या सगळ्या गोष्टीची दखल घ्यावी, लाडक्या बहिणींचा जो काही संताप आहे तर त्याची दखल घ्यावी आणि तात्काळ त्यांना डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता एक एकवीसशे रुपये द्यावा आणि इथून पुढील सगळे हप्ते एकवीसशे रुपये करण्यात यावे, म्हणजे महिलांमधील जो काही संताप आहे तर तो त्या ठिकाणी त्यांना थांबवता येईल. तर लाडक्या बहिणींनो आता चिंता करू नका. पाच डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये नवीन मुख्यमंत्री होणार आहे, त्यानंतर मंत्रिमंडळ निर्माण होणार आहे आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही उर्वरित पैसे आहेत तर त्या संदर्भात सुद्धा निर्णय होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका. होऊ शकते जो काही एकवीसशेचा जो काही निर्णय होणार आहे तर तो नेमका कधी होईल या संदर्भात महायुतीच्या नेत्यामध्ये संदिग्धता दिसून येते, त्यामुळे तो निर्णय व्हायचा तो होईल, परंतु जे काही तुम्ही भरभरून मतदान केलेलं होतं तर आता मात्र तुम्हाला फक्त वाट बघावी लागणार आहे की नेमके एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.